नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग 20. आलोक आणि मुक्ता मार्केटमध्ये आले होते. मुक्ता मार्केटमध्ये सगळं बघत होती. मी मार्केटला आलेच नव्हते. तिला आज खूप छान वाटत होते. स्वतःहून आलोक तिला बोलला होता, नवीन मोबाईल घेऊन देतो. आलोक बोलत नव्हता. मुक्ताला बोर होत होते. मुक्ताने विचार केला आलोकसोबत बोलायचा. आलोक, आपण पाणीपुरी खायला जायचं का? मला खायची आहे, मुक्ता म्हणते. मी बाहेरचे खात नाही, आलोक गाडी चालवत म्हणतो. आपण हॉटेलमध्ये जाऊ, मला पाणीपुरी खायची आहे, मुक्ता म्हणते. हॉटेल दिसली की मला सांग, आलोक म्हणतो. तू पण माझ्यासोबत खावी लागेल, मुक्ता म्हणते. तुला घेऊन जाईल. मला नाही आवडत, आलोक म्हणतो. मला काही माहीत नाही, मी पण नाही खाणार. मोबाईल पण नको, घरी चल, मुक्ता म्हणते. आधी होती तशीच आहे, काहीच बदलली नाही आहे. तिच्यासोबत उगाच बोलत नाही. तिने मला तरी सांगितले असते, माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला असता. आता जे झालं आहे त्याचे मी काही करू शकत नाही. तिच्यासोबत आधीसारखा राहू शकतो ना, आलोक मनातच विचार करत होता. मुक्ता खिडकीच्या बाहेर बघत होती. आलोकचा राग आला आहे असे दाखवत होती. मुक्ता, चल खाऊ आपण पाणीपुरी. एवढ्यासाठी त्या छोट्याशा नाकाला का त्रास, आलोक हसत म्हणतो. आधी मुक्ताला समजलं नाही. जेव्हा समजलं तेव्हा ती आलोकला मारते. मला मारू नको, मी गाडी चालवत आहे, आलोक म्हणतो. तू मला असे का बोलत आहे, मुक्ता म्हणते. आलोक तिचे गाल ओढतो. चेतन आणि जान्हवी गार्डनमध्ये बसले होते. चेतन, किती वेळ असंच बसणार आहे, बोल ना काहीतरी, जान्हवी म्हणते. मी आज आपल्याबद्दल घरी सांगतो, तू पण सांगून दे. जे होईल ते बघता घेऊ. भेटता येत नाही, बोलता येत नाही, ऑफिसमध्ये फक्त एकमेकांना बघता येतं, चेतन म्हणतो. मला वाटत आहे घरी सांगून टाकावे, घरातले आपल्यासाठी स्थळं बघतील, जान्हवी म्हणते. मी नाही तुला कोणाची होऊ देणार, तू फक्त माझीच आहे, चेतन म्हणतो. जान्हवी हसायला लागते. तू हसू नको, मी खरंच बोलत आहे. तुझ्या घरी येईल, तुला उचलून घेऊन जाईन, चेतन म्हणतो. आज आपण घरी बोलायचे, जान्हवी म्हणते. आता निघूया, तुला पण उशीर होईल, चेतन म्हणतो. चेतन आणि जान्हवी जायला निघतात. ललित मनीषाजवळ आला होता. मनीषा पण जायची तयारी करत होती. मुलं त्यांच्या आईबाबांसोबत निघून गेले होते. मनीषा, झालं का? निघायचे आहे ना, ललिता म्हणते. ललित म्हणतो. माझे झाले आहे, आपण निघूया, मनीष म्हणते. तिकडून मी शॉर्टकटने जाते, आपण तिकडून जाऊ, मनीष म्हणतो.
मनीषा म्हणते, माझ्याकडे बाईक आहे, त्याने आपण जाऊ. ललित म्हणतो, बाईकवर मी कशी बसणार? कधीच बसली नव्हती. ती विचार करायला लागली. मनीषा, काय विचार करत आहे? बस, आपल्याला उशीर झाला आहे. आई वाट बघत आहे, तिचा कॉल येऊन गेला. ललित म्हणतो. मनीषा भीत भीत बाईकवर बसते. मनीषा नीट बस, मला पकडून बस. ललित म्हणतो. मनीषा जीव मुठीत घेऊन बसली. ललितने गाडी सुरू केली. आधी मनीषाला घाबरायला झाले, नंतर ती ललितला पकडून बसली. ते आश्रमाजवळ पोचले. ललितने दुकानाजवळ गाडी थांबवली. मनीषा उतरली. ते दुकानात गेले. चॉकलेट, खेळणी, अजून बरंच ललितने घेतले. मनीषाजवळ दिले. ते मनीषाजवळ दिले. ते आश्रमात जायला निघाले. मुक्ता हॉटेल दिसते, तिथे पाणीपुरी होती. तिने आलोकला सांगितले. आलोकने एक साईडला गाडी पार्क केली. ते हॉटेलमध्ये गेले. तिथे सांगितले. त्यांना नंबर आला. पाणीपुरीवाल्याने बाऊल दिले. ते मुक्ताने घेतले. तो पाणीपुरीवाला देत होता. मुक्ता खाल्ले. आता तिला आलोकला द्यायचे होते. तिने त्याला एक दिली. त्याला खूप आवडली. पाणीपुरीवाल्याने पुढील पाणीपुरी दिली. आलोक तोंड पुढे केलं. मुक्ताने ते तिच्या तोंडात टाकली. हसायला लागली. तिची मस्ती चालू होती. आलोक वैतागला होता. नंतर तिने त्याला खाऊ घातले. त्यांचे खाऊन झाले. आलोकने बिल पे दिले. नंतर मोबाईलच्या दुकानात गेले. मुक्ता कमी पैशाचा मोबाईल बघत होती. आलोकने काही ऐकले नाही. त्याला आवडला तो मोबाईल तिला घेऊन दिला. मग ते घरी गेले. मोबाईल सुरू पण करून घेतला. मनीषा आणि ललित आश्रमात पोचले होते. मनीषाने ललितला आनंदीबाईला भेटवले. ललित त्यांच्या पाया पडला. त्यांचे आभार मागितले. तुम्ही मनीषाला खूप चांगले सांभाळले. आमच्याकडे येता त्यांना आम्ही प्रेमाने आणि आमच्या समजून सांभाळतात, आनंदीबाई म्हणतात. मनीषा बॅग घ्यायला जाते. बॅग घेऊन येते. मुलांना खाऊ काही सामान आणला असतो, तो माईजवळ देते. मनीषाचा पण पाय निघत नव्हता. जावे तर लागणार होते. ती पण निघून गेली. अखिल त्यांच्या रूममध्ये बॅग भरत होता. पूनम त्यांच्याकडे आली. दादा, बॅग भरून झाली का? मनोजनं ते पण येणार आहे. मला तो सांगत नाही आहे. पूनम म्हणते. आपल्यासोबत नाही येणार आहे, ते नंतर येणार आहे. तेच म्हटलं, बहिणाबाईचे आज माझ्याकडे काय काम होते म्हणून इथे आली होती, अखिल म्हणतो. पूनम हसते. आता आली आहे तर मला सांग केव्हा काय घालू? अखिल म्हणतो. मी तुला कपडे काढून देते. माझा भाऊ हँडसम आहे. मुली बघून घायाळ होतील. मला पण वहिनी मिळेल. पूनम म्हणते. आधी काढून दे, नंतर आपण बघू. अखिल म्हणतो. तुला काढून दिले आहे. आता खरंच मला वहिनी मिळेल. तुझ्या लग्नात आधी खूप मजा करू. मी तर खूप नाचणार, गाणं पण म्हणेल. मेरे भाई की शादी है, मेरे भाई की शादी है. पूनम नाचत गाणं म्हणत होती.
अखिल तिला हसत होता. तू हसत का आहे? पूनम म्हणते. असे गाणे आहे का? मी कधी ऐकले नाही, अखिल म्हणतो. मग कसे गाणे आहे तू मला सांग, पूनम म्हणते. मेरे यार की शादी है, मेरे यार की शादी है असं गाणं आहे, अखिल म्हणतो. एवढे काय यार भाई वापरले आहे, पूनम म्हणते. तुझी बॅग भरून झाली का? अखिल म्हणतो. अरे देवा, हे मनोजमुळे मी माझी बॅग भरायची राहिली, आता भरते, पूनम म्हणते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. ही मुलगी वेडी आहे. मनोज वेडा झाला आहे. मी पण बॅग भरतो, झोपून घेतो, सकाळी लवकर उठायचे आहे, अखिल म्हणतो. आलोक आणि मुक्ता घरी येतात. मुक्ता तिच्या मोबाईल गिरीश आणि रुपालीला दाखवत होती. आलोक रूममध्ये निघून गेला होता. गिरीश आणि रुपालीला मोबाईल खूप आवडला. आता जेवण करून घ्या, रुपाली म्हणते. मॉम, मला भूक नाही आहे, मी जेवण करणार नाही, मी आत्ता मस्त झोपते, मुक्ता म्हणते. आलोक फ्रेश होऊन झाला, चेंज केलं, बाहेर आला. आलोक जेवायला घ्यायचं का? रुपाली म्हणतात. मुक्ता हसत असते. मॉम, मला पण जास्त भूक नाही आहे, मी खाल्ले तर थोडंच खाईल, आलोक म्हणतो. तुम्ही दोघं पाणीपुरी खाऊन आलात का? रुपाली म्हणतात. गिरीश त्यांच्याकडे बघत असतात. हो, मुक्ता म्हणते. आधी पण असेच करायचा, नाही म्हणायचे आणि नंतर आवडली तर पोटभर खाऊन येत होते, रुपाली म्हणतात. मी नाही, ही मुक्ता किती पाणीपुरी खाल्ली, मला आधी देत नव्हती, तिच्यामुळे मी जास्त खाल्ली, आलोक म्हणतो. रुपाली आणि गिरीश हसायला लागले. तुला वाटेल तेव्हा खा, तू रूममध्ये जात आहे ना, जाऊन झोप, रुपाली म्हणतात. मुक्ता रूममध्ये निघून जाते. भाऊ बहीणमध्ये अबोला कमी होत आहे, गिरीश मनातच म्हणतात. पुढील भागात चेतन आणि जान्हवीच्या घरचे त्यांचं लग्न लावून देतील का? ललिता आणि मनीष कसे लग्न करतील? मुक्ताचा कॉल अखिलला गेल्यावर काय होईल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.